मग 5 मिनिटं थांबा.
थांबा बघ जरा.
जरा.
ए थांबा जरा 5 मिनिट, तुम्ही सेट करून घ्या.
मग त्यांच्या घरी जाऊया का?
कुणाच्या घरी?
नको नको
तिकडे जायचं का इथेच बोलायचं?
धायरीला?
वेळ लागेल तिथं.
धायरीला जाणार आहे का तुम्ही?
मग इथेच करून टाका, ए रेकॉर्ड करून टाका ना.
हा, चला रेकॉर्ड करू.
मग इथे करायचं का त्यांच्या घरी करायचं?
रेकॉर्ड करू, चला. नाही ताई, तुम्हाला दाखवतात.
नाही नाही, इथेच करू, चला.
सीएम नाहीये ते जुना ताई. सीएम नाही येते.
नको नको, इथेच चला.
नाही सीएम, करा रोल करा, चला.
आज सकाळी बाईट देऊन आले.
हा, तो सीएम नाही नाहीये.
ताई, रोल आहे का?
Roll roll.
ताई, नवले पुलाची पाहणी केली आहात, काय पुन्हा एकदा या ठिकाणी तुम्हाला सिच्युएशन आढळून आली? कारण 2-3 दिवसापूर्वीच एक मोठा अपघात या ठिकाणी होऊन गेलाय.
ज्या दिवशी ऍक्सिडेंट झाला त्या दिवशी मी दिल्लीला कमिटी मीटिंगसाठी होते. त्या दिवशीच नॅशनल हायवेच्या बरोबर आढावा घेतला. पुण्याचे म्युन्सिपल कमिशनर आणि पुण्याचे पोलीस कमिशनर ह्या दोघांच्याही कॉन्टॅक्टमध्ये मी होते. त्याच्यानंतर जे काय झालं हे तुम्ही सगळ्यांनीही व्यवस्थितपणे कव्हर केलेलं आहे. आत्ताही जो आढावा घेतला त्याच्यात एक गोष्ट पूर्णपणे नॅशनल हायवेची आपण मान्य केली पाहिजे की गडकरी साहेबांनी एक NGO पाठवला होता, आपणही सगळे तेव्हा आला होता आणि त्या NGOच्या मदतीने या भागात ॲक्सिडेंट्स किंवा ज्याला आपण इंग्रजीत ब्लॅक स्पॉट्स म्हणतो असे ब्लॅक स्पॉट्स होते. त्या ब्लॅक स्पॉट्सला त्या NGOच्या मदतीने रोड सेफ्टीला प्राधान्य देऊन तर ते रोड सेफ्टीचे जे प्रश्न आहेत त्याच्यासाठी आपण बऱ्याच योजना केल्या होत्या.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
कॅमेरे वाढवले, त्याच्यानंतर स्पीड लिमिट्स अनेक भाषांमध्ये, म्हणजे फक्त मराठी, हिंदी, इंग्रजी नाही पण अनेक वेळा बाकीच्या राज्यातून लोक इथून जातात तर सायनेजेस अनेक भाषांमध्ये भारतातले असावे हाही प्रयत्न करून झाले. त्याच्यानंतर रुबल्स लावण्यात आले ज्याच्या माध्यमातून स्पीड कमी होईल. आणि गेल्या काही महिन्यात म्हणजे ह्या वर्षभरात 2025 मध्ये ॲक्सिडेंट एक झाला होता, त्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी थोडासा धीर येत होता की हे जे इंटरव्हेन्शन्स आपण केले रोड सेफ्टीसाठी त्याचा कुठेतरी एक चांगला बदल आणि ॲक्सिडेंट शून्यावर आणायचा जो आमचा प्रयत्न होता त्याला यश येत असतानाच हा मोठा ॲक्सिडेंट झाला. तर त्याची पूर्ण इन्क्वायरी चाललेली आहे, त्याची जी काय माहिती आहे ती सरकारकडून स्पष्टपणे तुम्हाला येईल. पण अजून काही सुधारणा आपल्याला करता येतील का ह्याचीही चर्चा गेले 3 दिवस आम्ही करतोय. आजही नॅशनल हायवेच्या माध्यमातून काही सूचना मला त्यांनी सांगितलेल्या आहेत. पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की आपल्या राज्यात नाही पण देशामध्ये रस्त्याची सुरक्षितता याला सगळ्यांनीच मिळून हा एक सामाजिक प्रश्न म्हणून आपण घेतला पाहिजे आणि त्याच्यात सुधारणा आणखीन काय आणता येईल ह्याच्यासाठी एक मोहीम देश पातळीवर चालवली पाहिजे.
ताई,
ताई, जे
काही
शॉर्ट टर्म
उपाय उपाय केले जात आहेत ते
सातत्याने आरोप
मेजर्स.
सगळे शॉर्ट टर्म उपाय आहेत, पण स्थानिक लोक सांगतायत की
होतात की अशा प्रकारे ऍक्सिडेंट झाल्यानंतरच नेत्यांना जाग येते किंवा प्रशासनाला जाग येते, इतर वेळी या घटना रोखाव्यात म्हणून तात्पुरत्या उपाययोजनांपेक्षा काही परमनंट सोल्युशन नाहीये का?
नाही नाही, परमनंट सोल्युशन म्हणूनच ते जे एक्सपर्ट्स आहेत रस्ता सुरक्षाचे ते आले आणि त्याच्यामुळे गेले 6-8 महिने आपल्याला आधीपेक्षा खूप रिलीफ. म्हणून आमचा प्रयत्न आहे की शून्यावर ॲक्सिडेंट्स आले पाहिजेत. आणि त्यानंतर पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या साईडचा जो रस्ता आहे त्या रस्त्यांमध्ये ज्याला आपण इंग्रजीत सर्व्हिस रोड्स म्हणतात, तर त्या सर्व्हिस रोडचंही काम लवकरात लवकर पूर्ण. आपण हा ॲक्सिडेंट जो झाला हा सर्व्हिस रोडशी निगडीत नव्हता, हा वेगळा आहे. पण आमचं म्हणणं आहे कुठलाही ॲक्सिडेंट होऊच नाही आणि ते शून्यावरच आलं पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे.
ताई, स्थानिक लोक
पुलाची रचना,
हा रस्ता बांधताना तांत्रिक गोष्टींचा विचार केला नाही का किंवा चुकीचं झालं असं वाटतंय का?
जे आहेत त्यांच्याकडून सांगितलं जाते ताई, स्थानिक लोक म्हणतायत रस्ता चुकीचा आहे, उतार भरपूर.
आता त्याचा ऑडिट करण्यासाठीच एक कमिटी गडकरी साहेबांना आम्ही विनंती केली आहे, ती ऑडिट करून ह्याच्यात काही टेक्निकल मोठे फ्लॉज आहेत का हे करणं गरजेचं आहे.
स्लोप.
आता एलिव्हेटेड 3,500 कोटी रुपयाचा जो रस्ता होतोय त्यातून काही प्रश्न सुटतील का ह्याचाही आम्ही एक ऑडिट करतोय की तो एक प्रश्न सुटला तरी खालचा रस्ता चालू राहणार आहे, म्हणजे वरचा एलिव्हेटेड झाला तरी खालचा रस्त्याचा अडचण आणि तिथे ॲक्सिडेंट होऊ शकतात का, त्याचा जो टेक्निकल अभ्यास आहे तो आम्ही तातडीने मागितलेला आहे.
ताई
ताई, या अपघातात
या पुलाची रचना
ताई या
एकाच कुटुंबातील 5 लोकांचा मृत्यू झाला, त्यांना काही मदत वगैरे?
बदलली पाहिजे असं वाटतंय का ताई तुम्हाला? रचना बदलली पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, दोन गोष्टी आहेत. एक तर रचना बदलणं, त्यासाठी काय आहे तर ती टेक्निकल टीम दिल्लीवरून येऊन आपल्याला माहिती देईल पुढच्या काही 15 एक दिवसात. त्याचबरोबर जो एलिव्हेटेड रस्ता होईल त्याच्यामुळे ट्रॅफिक खालच्या रस्त्याचा नक्कीच कमी होईल, तो डायरेक्टली इथून निघून जाईल हिंजवडीला, पण तरी खालचा रस्ता हा स्थानिक लोक वापरतीलच. तर त्याला टेक्निकल एक 15 दिवसात आपल्याला जो टेक्निकल अभ्यास अपेक्षित आहे, जो तुम्हाला आहे, मला आहे आणि स्थानिक आपण सगळेच हा रस्ता, म्हणजे मी आठवड्यातून 2 वेळा हा रस्ता घेते, स्थानिक लोक सगळेच आपलेच लोक इथे राहतात, त्यामुळे तो टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यू जो आहे, कारण का आता ज्या ज्या म्हणजे कॅमेरा लावणे आणि भाषांमध्ये आपण ते बोर्ड्स लावणे, त्याच्यानंतर तिथे स्पीड लिमिट्स लावणे, स्पीड कमी करणे, आत्ताही तुम्ही केला तर तिथे जोड्यात कोणी गाडी आणू शकत नाही. पण ती जी घटना, ही दुर्दैवी घटना जी झाली ती परत कधीही इथे काय राज्यात नाही देशात होऊ नये याच्यासाठी आपल्याला काय करता येईल याचा विचार फार गांभीर्याने करणं गरजेचं आहे.
ताई हा सगळा हा ताई तुमच्या तुमचा ताई
रिंग रोडचा पर्याय योग्य वाटतोय का? रिंग रोडचा?
रिंग रोड हा एक डेन्सिटी कमी करण्यासाठी मार्ग आहे, त्याच्यातून हा प्रश्न सुटत नाही ना, रस्ता तोच राहतो. म्हणजे ह्या रिंग रोड झाल्यावर ह्या रस्त्याचं जे मुंबईला डायरेक्टली किंवा बाहेर गावून जाणारं तो आउट तो जाईल प्रेशर, पण हा रस्त्याचा जो मूळ प्रश्न आहे की हा टेक्निकल फ्लॉ आहे का नाही, मला वाटतं ते महत्वाचं आहे. मग तो रिंग रोड बाकीचा करा, वरून एलिव्हेटेड करा, कोई मायने नाही रखता.
ताई हा सगळा हा तुमचा लोकसभा मतदारसंघातला भाग आहे.
ताई, या ठिकाणी चार चार यंत्रणा काम करतात.
गेल्या 2 वर्षाखाली देखील तुम्ही हे सगळी पाहणी केली, बैठका झाल्या, त्याच्यावर तोडगे काढण्यात आले, परंतु काहीच फायदा नाही ना ताई. तुम्ही येता खासदार म्हणून, मंत्री येतात जातात परत, परंतु लोकांचं स्थानिकांचं म्हणणं आहे कुठल्याही उपाययोजना प्रशासनाकडून केले जात नाही. मग जर असं असेल तर काय फायदा मग तुमचा?
नाही, तुम्ही जर डेटा ड्रिव्हन बघूया, डेटा जर तुम्ही अनालाइज केला तर गेल्या 6-8 महिन्यामध्ये नॅशनल हायवेने जे मार्ग काढला, म्हणजे स्पीड कमी होणं, बोर्ड सगळ्या भाषेमध्ये लावणं, त्याच्यानंतर स्पीड कमी करणं, या स्पीडमध्ये जे लाल ब्लॉक्स तुम्ही बघता त्यांनी जी स्पीड कमी होते, आधीच्या मानाने ॲक्सिडेंट्स कमी झालेत का तर झालेत, हा डेटा सांगतो तुम्हाला. पण ते शून्यावर आणणं गरजेचं आहे, हेही तुमचं बरोबर आहे की एकही एक ॲक्सिडेंट झाला तरी ते वाईटच आहे. त्याच्यामुळे हा ॲक्सिडेंटची डिटेल इन्क्वायरी ती कशामुळे झाली, काही लोकांचं म्हणणं आहे ती न्यूट्रलमधून गाडी आली, आग कशी लागली, या सगळ्याचा अभ्यास करणं,
काही तुम्हाला असं वाटत नाही का जो तीव्र उतार आहे तोच इथं बदलायला हवं?
तोच बदलायला पाहिजे.
मुरलीधर मोहोळ देखील म्हणतात की याच्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे, गडकरी साहेबांनी स्वतः सांगितलंय.
एलिव्हेटेड रोड करतात.
मग अडतंय कुठं?
पण या चर्चा मागे 2022 पासून जे ऍक्सिडेंट घडत आहेत तेव्हापासून या चर्चा आहेत की या स्लोपमुळे हे सगळं होतंय.
हा ना, म्हणजे एवढे वर्ष होत आहेत आणि लोकांचा जीव तर चाललाय निष्पाप लोकांचं.
याच्यासाठीच तो नवीन जो 3,500 कोटी रुपयाचा एलिव्हेटेड रोड काढलेला आहे तो त्याच्यासाठीच काढलेला आहे. तो होईलच. ओव्हर अँड अबव्ह that तो रस्ता झाला तरी हा मूळ प्रश्न सुटत नाही. त्याच्यामुळे मग हा रस्ता बंद करायचा का हा बदलायचा हा निर्णय टेक्निकली नॅशनल हायवेला घ्यावा लागेल.
ताई, याला
ताई, या ठिकाणी चार चार यंत्रणा काम करतात, एकच यंत्रणा राहावी, कारण यांचा समन्वयच नाही. ऍक्सिडेंट झाला, चार यंत्रणा बैठका घेतात, आयुक्त आदेश देतात, मंत्री आदेश देतात, त्यानंतर परत यांचा समन्वय राहत नाही आणि परत ऍक्सिडेंट होतो.
नाही, समन्वय हा त्यांना ठेवायलाच लागेल.
एकमेकावर ढकलतात, एकमेकावर ढकलतात.
एकामेकावर ढकलून हे चालणार नाही आणि सरकार एकच आहे त्याच्यामुळे ढकलून चालणार नाही. हा national highway, Pune municipal corporation, traffic police या सगळ्यांना एकत्र मिळून, कारण का ते सरकार आहे, त्याच्यामुळे एकामेका कुणावरच हे ढकलाढकली करून चालणार नाही. ती मूठ बांधून सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल.
ताई, हिंदी में.
एक मिनिट, मराठी तो पूर्ण होने दो.
ताई, मग जबाबदार याला कोण धरता येईल? कारण सातत्याने हे अपघात वाढतात आणि मृत्यूचं कारणीभूत ठरतात, मग जबाबदार याला कोण धरता येईल?
नाही, एक तर नॅशनल हायवे.